मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत उसाटण्या अड्ड्यामध्ये आणि नामांकित अड्डा म्हणून एक ओळख या उसाटण्या अड्ड्यामध्ये असते आणि भडवलकरांचा लाडू, हिंदकेसरी लाडू म्हणून फेमस महाराष्ट्रामध्ये आज गाजलेला एक महादेवाचा नंदी आज उसाटण्या अड्ड्यामध्ये गुलाल प्राप्त झालेला आहे. तर भडवलकरांचा लाडू त्यांच्यासोबत त्यांचे मालक आहेत, त्यांना विचारूयात. दादा, तुमची प्रथम ओळख सांगा.
माझं नाव दीपेश कालेकर, भडवल.
काय सांगाल आजच्या या नियोजनाबद्दल?
आमचं नियोजन म्हणजे असं काय नव्हता, बैल थोडासा आजारी होता, सर्दीमुळे बैल बरेच दिवस काढला नव्हता. तर अचानक परवा दिवशी नियोजन झाला आणि आम्ही आलतो फेऱ्याच्या हिशोबात, तर बोललो छोटीशी गाडी करून जाऊ, तर बोललो केली गाडी आणि ती पण शहरात मैत्रीपूर्ण आली. ते मालक आहेत ना रायबावाले, तेही मला शुभेच्छा दिल्या आता फोन करून, अशी शर्ती झाल्या पाहिजेत मैत्रीपूर्ण.
बघा, विरुद्ध गाडा मालकाने सुद्धा आज गाडी त्यांची पडून सुद्धा आणि लाडूने गुलाल प्राप्त झालाय, तरी पण त्यांनी मालकांना फोन करून सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत. काय सांगाल दादा, आज लाडूने गुलाल प्राप्त करून दाखवलाय?
आज आम्ही विरुद्ध पाहिलो, उद्या पायऱ्यात पण बोलू. आम्ही असंच करीत झालो, आमचा कोणाशी भांडण नाही, तंटा नाही, आम्ही मैत्री पूर्ण शर्ती करतो प्रत्येकाशी.
बघा, भडवलकरांचा लाडू हिंदकेसरी म्हणून एक त्याची ओळख आहे. दादा, कुठं झाला हिंदकेसरी?
हिंदकेसरी माळशिरसला झाला, तिथे मैदान होता आदत आदत बैलाचं मैदान, त्यामध्ये फायनलला राहिला बैल, हिंदकेसरी झाला. आणि नंतर मथुरसोबत पळाला जेजुरीला, अहिल्यादेवी केसरी, तिथं 2 नंबर प्राप्त केला. तिथून म्हणजे घाटावर जास्त नाव झालं बैलाचं.
बघा, अखंड महाराष्ट्रामध्ये लाडू हा फेमस हिंदकेसरी लाडू म्हणून एक ओळख आहे आणि मुंबईमध्ये त्याचा दरारासुद्धा आहे. आज सर्व त्यांचे चाहते, लाडूचे चाहते आणि सर्व प्रेक्षक वर्ग व त्याच्यासोबत असणारे सर्व आज त्याचे सहकारी आज सोबत आहेत. आज सहकाऱ्यांना सुद्धा आपण विचारू. दादा, काय सांगाल आज लाडूने गुलाल प्राप्त झालेला आहे, काय सांगाल?
गुलाल प्राप्त म्हणजे आमचा अजून 2 महिन्यातून आज आमचा गुलाल प्राप्त आला, तेवढा आनंद.
लाडूला कुठे पैऱ्याच्या अडचणी यायच्या का?
पायऱ्याच्या अडचणी सर्वांनाच येतात, कोण पण एक नंबरमध्ये पळत असला तरी सर्वांना अडचणी येतात पायऱ्याच्या.
काय सांगाल त्याच्याबद्दल, अडचणींच्याबद्दल काय सांगाल? तुम्ही कोणाला असे कॉल केले होते का कधी? काय तुम्हाला प्रत्युत्तर मिळालं का?
नाही, कॉल का आता कोण प्रत्येकजण सर्व स्वतःसाठीच बघतो, म्हणून कॉल कुणाला केला तरी हा बोलतात, कुणाला नाही केला तरी नाही बोलतात, त्यामुळेच अडचण सर्वांनाच येते पायऱ्याची.
बघा, आज लाडू हिंदकेसरी लाडू आज गुलाल प्राप्त आहे आणि सहकारीसुद्धा सांगत आहेत किती एक नंबरमध्ये सुद्धा राहिला तरी पण त्यांना पैऱ्याला अडचणी येतात. दादा, असा एखादा आनंद सांगा की लाडूने त्या मैदानामध्ये तुमचे नाव खाली येऊन दिलं नाही.
आनंद म्हणजे प्रत्येक मैदानात जाईल तिथं गुलाल आहेच आमचा कंटिन्यू, याची अपेक्षा नाही की गुलाल भेटलाच पाहिजे, हारजीत असते प्रत्येक मैदानात.
खूप चांगलं दादाने सांगितलं. आज मालकांना सुद्धा विचारू. दादा, काय सांगाल लाडूबद्दल? काय तुम्हाला वाटतंय का लाडूने असं काय करून दाखवावं पुढच्या नियोजनामध्ये?
आम्हाला कसलीच अपेक्षा नाही. आमची फक्त एकच स्वप्न होता का हिंदकेसरी व्हावा, त्यांनी तो यावर्षी पूर्ण केला. बाकी बिनजोडला काय हारजीत होते तर आपला आपला खेळच येतो मुंबईचा. आज हार आहे तर उद्या जीत आहे.
बघा, लाडू खूप चांगला असा महादेवाचा नंदी आहे आणि टॉपमध्येच पळत असतोय, एक नंबरमध्ये राहत असतोय. दादा, पुढचा जो पुसेगावचा मैदान येत आहे त्याच्याबद्दल काय नियोजन आहे?
आमचा असं नक्की तर नाही, पण बघू कसा काय त्या, अजून नक्की नाही बैल पालवायचं म्हणजे वरती. आपला मुंबईचा खेळ आहे, आपला नाच पडतो, आपण इथंच खेळतो. फक्त एक आशा होती हिंदकेसरी व्हावा. 3 वर्ष गुलाल नव्हता, पण यावर्षी तो भेटलाच गुलाल हिंदकेसरीचा.
कुठून घेतला लाडू दादा?
लाडू पुसेगावशी घेतला. आज बड्डे आहे बघा सुमित जाधव म्हणून बापू, त्यांच्या गावशी घेतलेला आहे लाडू आणि त्यांना आज बड्डे गिफ्ट भेटला आहे.
बघा, ज्या मालकाकडनं बैल घेतलेला आहे आणि त्या मालकाचा आज बड्डेसुद्धा आहे आणि बड्डे गिफ्टसुद्धा आज हिंदकेसरी भडवलकरांचा लाडूने दिलेला आहे. दादा, काय किमतीला बैल घेतला?
तेव्हा 8 महिन्याचा होता तेव्हा आम्ही घेतलेला 51,000 रुपयाला. 8 महिन्याचा वासरू होता तेव्हा घेतलेला आम्ही.
आज तुमच्यासोबत सर्व सहकारी आहेत, सहकाऱ्यांबद्दल काय सांगाल?
त्यांचं बोलायचं तेवढं कमीच आहे. ते सहकारी आहेत म्हणून आपला बैल इथपर्यंत बोलतो. प्रत्येक अड्ड्यात असतात, फोन करून विचारतात, सगळे येतात बरोबर, कोणाला काही काम सांगला सगळे ऐकतात, म्हणजे कोण नाही असं बोलतच नाही बैलासाठी.
बघा, सर्व सहकारी आज आपल्यासोबत आहेत आणि खूप चांगलं असे त्या बैलासोबत मिळून मिसळून राहत आहेत आणि बैलांवर प्रेम करत आहेत. आज सहकाऱ्यांना सुद्धा विचारू. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव विनय शिंगटे, पोशीरवरून बोलतो.
काय सांगाल आज लाडूबद्दल?
लाडूनी आम्हाला म्हणजे सर्व काही आम्ही म्हणजे त्याचा म्हणजे जो आनंद आहे ना आम्हाला, हा त्याच्यामुळं आम्ही खूप जल्लोष वगैरे त्याच्या नावामुळे आम्ही करतो.
बघा, सहकारी सुद्धा आज आनंदी आहेत कारण लाडूने आज गुलाल प्राप्त करून दिलेला आहे आणि हिंदकेसरी लाडू, भडवलकरांचा हिंदकेसरी लाडू आज मैदानामध्ये खूप गाजवतोय आणि महाराष्ट्राचा लाडका म्हणून हिंदकेसरी लाडू आहे, त्याच्याबद्दल काय बोलाल दादा अजून?
त्यांनी तर महाराष्ट्रासाठी पण तो आत्ता पण पळतो आहे आणि यापुढे पण पळणार आणि सर्वांची अशी इच्छा, त्यांनी एक इच्छा होती ती आमची पूर्ण करून दाखवली. हिंद केसरी नाव त्यांनी लावून दिलेलं आहे.
बघा, आज सहकारी सुद्धा खूप चांगले सांगत आहेत. अजून सहकारी आहेत, त्यांना सुद्धा विचारू. दादा, काय सांगाल?
नाही नाही नाही.
दादा, काय सांगाल?
काय सहकार्य म्हणजे सहकार्य आपले सर्व मित्रपरिवार आपल्या जवळच आहेत आणि सर्व नेहमी आपल्या पाठीशी असतात, त्यामुळे बोलू तेवढंच कमी त्यांच्या.
काय वाटतंय का लाडूने अजून कुठल्या पायऱ्यामध्ये पळावा?
पायऱ्यामध्ये काय आता सर्वांमध्येच पळाला आहे, मथुरमध्ये पळाला आहे, गोटच्या सर्जामध्ये पळाला आहे, अजून बाकी काय असतील त्यांच्यात सर्वांच्याच एक नंबरमध्ये पळाला आहे.
बघा, महाराष्ट्राचा लाडका रॉकेट 25-26 गोटचा सर्जा, त्याच्यामध्ये सुद्धा लाडू पळालेला आहे आणि नामांकित बिनजोडचा बेताब बादशाह मथुर याच्यासोबत सुद्धा.